नमस्कार मंडळी, आज आपण जातोय अहमदनगरमधील महाबळेश्वर येथे. <laughs> बरोबर ओळखलं, आपण आज जातोय हरिश्चंद्रगड येथे. ठाणे, पुणे आणि नगर जिल्ह्यांच्या सीमेवर माळशेज घाटाच्या डावीकडे उभा असणारा हा अजस्त्र पर्वत म्हणजेच हरिश्चंद्रगड होय. एखाद्या स्थळाचा अथवा गडाचा किती विविध प्रकारे अभ्यास करता येतो याचा सुरेख नमुना म्हणजे हरिश्चंद्रगड. या गडाचा इतिहास कुतूहलजनक तर भूगोल हा विस्मयकारक आहे. इतर सर्व किल्ल्यांना मोगल अथवा मराठे यांच्या इतिहासाची पार्श्वभूमी आहे, तर हरिश्चंद्रगडाला सुमारे दोन हजार वर्षापूर्वीचा पौराणिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. तर चला आपली आजची मोहीम सुरू करूया.
नमस्कार महाराष्ट्र, मी त्रिलोक भामरे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Awesome Yug. तर आज आम्ही सर्वजण आमच्यासोबत आहे आपल्या यूट्यूब चॅनलचे फाउंडर मेंबर युगंधर पवार, त्यानंतर प्रवीण अनवट, पवन पवार,
विवेक वाघ, निहाल शेख
आणि स्वागत करू इच्छितो. आज आपण आलेलो आहोत हरिश्चंद्र या गडावरती. तर बघूयात आपण आपली पुढची प्रवासाची सुरुवात कशी होते आणि आमच्यासोबत राहा.
हरिश हरिश्चंद्रचा हायेस्ट पॉईंट हा तारामती शिखर आहे. हा तारामती शिखर जो आहे हा येतो पुण्यामध्ये, हरिश्चंद्रगड येतो अहमदनगरमध्ये आणि अजून एक शिखर आहे ते येतं ठाण्यामध्ये. तर या गडाची ज्या वाटी आहेत, जसा या गडाचा विस्तार मोठा आहे तशा वाटी पण खूप आहे. तर जी नळवाट येते ती येते ठाण्यातून. तर आपण आत्ता या गडाच्या हायेस्ट पॉईंटला आहोत आणि हा आहे या गडाचा थ्री सिक्स्टी व्ह्यू.
तारामती हे शिखर पुणे जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर असं आहे, ज्याची उंची आहे चार हजार आठशे पन्नास फूट.
वरच्या बाजूला हे एक छोटंसं शिवलिंग आहे, जुन्या काळातलं भांडण सुद्धा आहे.
ए लिंबूरस घेशील का?
मग तर तारामती शिखरावर उतरताना आपल्याला एक आजी भेटलेली आहे, जसं आपल्याला हरिहरला भेटल्या होत्या.
करण.
आजींचं नाव काय आजी? वय कुठून आल्या?
पहिल्यांदा आले? दुसऱ्यांदा आले इथं?
दुसऱ्यांदा आल्या.
ग्रेट.
कुठं कुठं गे कळसुबाई.
नाणेघाट झाला?
शिवनेरी पाहिलाय.
अरे बापरे, सही सही. या कोण?
इन्स्पिरेशन आहे तुम्ही.
सुनबाई. आणि ते?
मोठे मुलगे हे
अच्छा.
अरे वा,
नातवंडे, तिन्ही नातवंडे.
तुम्ही इन्स्पिरेशन आहे त्या तशा मुलांसाठी.
ए, सही सही.
हाय हाय.
<laughs> आजींचा परिवार आणि आजी तारामती शिखरावर.
रोहिदास शिखर हे हरिश्चंद्रगडावरचं दोन नंबरचं शिखर आहे. आपण माझ्या उजव्या बाजूला बघू शकतात अथांग सह्याद्री आणि त्याच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत ज्याच्यासाठी आपण थांबलेलो आहोत, कोकणकडा.
तो तिकडे कोकणकडा. प्रत्येक वेळी आपण ब्लॉग चालू करताना आपण पायथ्यापासून वर येतो. यावेळेस थोडं उलट काहीतरी करूया, काहीतरी नवीन करूया, या हिशोबाने आपण शिखरापासून खाली पायथ्यापर्यंत जातोय. तर हरिश्चंद्रगडावर आपण हा शेवटचा दगड रचलाय. ए, पडलं.
नाही पडत.
हा, विश करतोय लवकरच आपले दहा हजार सबस्क्रायबर होतील. बघू आता तुमच्या हातात आहे.
त्यासारखं भलेच असं.
तर तारामतीवरनं उतरताना लोखंडाच्या शिड्या लावल्या आहेत, जशा कळसुबाईला लावल्या होत्या, पण कळसुबाईच्या थोड्याशा तकलदी आहेत, या बऱ्यापैकी आहेत. म्हणजे तुम्ही ॲट अ टाइम दोन तीन जण उतरू शकतात. या त्या शिड्या आणि हे तेच ते तुम्हाला तारामतीला सापडले होते. <laughs> तारामतीला जाताना एकूण दोन शिड्या लागतात, त्यापैकी ही दुसऱ्या क्रमांकाची शिडी. तारामतीकडनं चालत चालत आपण आलोय कोकण कड्यावर. कोकण कड्याचा मेन जो स्पॉट आहे, टुरिस्ट स्पॉट, तो त्या साईडला आहे. आणि हा जो अँगल आहे, एक मस्त व्ह्यू आपल्याला भेटतोय.
हे या बाजूला कोकण.
कोकणकडा म्हणजे हरिश्चंद्रगडावरील सर्वात मोठे आकर्षण. अर्धा किलोमीटर परिघाचा अर्धगोल आकाराचा काळाकभिन्न रौद्रभीषण कोकणकडा हा एकमेवाद्वितीय असावा. कड्याची सरळधार सतराशे फूट भरेल. पायथ्यापासून कड्याची उंची साधारणतः चार हजार पाचशे फूट भरते. संध्याकाळच्या वेळी सूर्यास्ताचा नयनरम्य सोहळा या कड्यावरून पाहण्यात जो आनंद आहे ना, तो अवर्णनीयच आहे.
कोकणकडा बघायचा तर कशा पद्धतीने बघायचा याचा एक थरारक आनंद तुम्हाला देतोय. आमचे सगळे कार्यकर्ते बघता या पद्धतीने. आणि हा आहे तो व्ह्यू कोकणकडा बघण्याचा. सो संडे आहे आणि कोकणकडा बघण्याचा जो मोह आहे तो काही लोकांना आवडला जात नाही. याचं जिवंत उदाहरण, जत्रा भरली जत्रा.
अठराशे पस्तीसमध्ये कर्नल साईक्सला येथे इंद्रवज्र दिसल्याची नोंद आहे. इंद्रवज्र म्हणजे गोलाकार इंद्रधनुष्य होय. येथील निसर्ग सौंदर्यावर लुब्ध होऊन एका तरुणाने या कड्यावरून उडी घेतली. त्याच्या नावाची संगमरवरी पाटी देखील येथे आहे.
एकदम एकदम से बाजी पलट गई, एकदम से।
एकदम से बात
ये रात को बर्गर खा रहे थे.
वक्त बदल गया, हालात बदल गए, जज्बात बदल गए.
ये
ओ भाई
ओ भाई रुको जरा, सबर करो.
रुको जरा.
ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕ੍ਰਿਕਟ ਛੁਡਾ, ਦੰਗਲ ਲੜਾ.
साडेतीन हजार वर्षांहूनही प्राचीन असलेल्या, चहूबाजूंनी तुटलेल्या रौद्रभीषण कडेकपारींनी नैसर्गिक संरक्षण लाभलेल्या या हरिश्चंद्रगडाचा उल्लेख प्राचीन अग्निपुराणात व मत्स्यपुराणातही आढळतो.
मागच्या बाजूला हरिश्चंद्रगडावरचे जे वैशिष्ट्यपूर्ण असे मंदिर आहेत ते आपण मागे टाकून आलोय आणि आपण आता तारामती शिखराच्या पायथ्याला आहोत. या ठिकाणी काही गुहा आहेत ज्यांना आपण आत्ता भेट देणार आहोत. तारामती शिखर आणि ह्या पायथ्याला असणाऱ्या कातळात कोरलेल्या गुंफा. तर तारामतीच्या पायथ्याला असणाऱ्या या गुंफांमध्ये तुम्ही स्टे पण करू शकतात.
सहा मिरची गुंफा आहे.
मध्ये केलेले सहा मेरची गुंफा नाव दिलेले. चल ना पुढे चल.
एकंदरीत सात या गुंफा आहेत आणि प्रत्येक गुंफेला एक वैशिष्ट्यपूर्ण असं नाव देण्यात आलेलं आहे. या गुंफेमध्ये तुम्ही राहण्याची सोय तुमची करू शकतात. इतक्या या गुंफा सुव्यवस्थित आहेत.
तर आपण गुफा बघता बघता आता चार नंबरच्या गुफेजवळ आलेलो आहोत आणि बाजूला जी आहे तीन नंबरची गुफा आहे, इथे श्री गणेशांची भव्य कोरीव मूर्ती आहे.
तिसऱ्या क्रमांकाच्या गुंफेमध्ये असणारी ही भव्य साडेआठ फुटाची गणपती बाप्पांची मूर्ती आपलं लक्ष वेधून घेते, आपल्याला आकर्षित करते.
सात गुंफा बघता बघता आपण आत्ता आलेलो आहोत दुसऱ्या गुंफेजवळ. इथे आहे साहेबांची गुंफा आणि इथे स्टे केलेला दिसतोय आणि खाऊन इथेच मांस केलेला दिसतोय.
हरिश्चंद्रगडाच्या माथ्यावर पुरातन मंदिरांचा जणू काही खजिनाच आहे. इतके सारे मंदिरं येथे उपलब्ध आहेत आणि तेही सुअवस्थेमध्ये.
तर मित्रांनो, आताच आपण तारामती शिखर, कोकणकडा, त्यानंतर त्याच्या मागे असलेल्या गुंफा बघितल्या. ते तारामती शिखरच्या उत्तरेला हे जे आहे हरिहरेश्चंद्रचं मंदिर आहे. तर आता ते मंदिर आपण बघूया.
हरिश्चंद्रेश्वर मंदिराच्या दारात एक पुष्करणी देखील आहे. या मंदिराच्या आवारात अनेक गुहा आणि छोटे छोटे मंदिरं आहेत.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत हरिश्चंद्रेश्वर मंदिराकडे. तर आपण चला मंदिर बघूयात कसं आहे.
तळापासून या मंदिराची उंची साधारणतः सोळा मीटर आहे. मंदिराच्या प्रांगणात प्राकाराची भिंत आहे. या ठिकाणी कैक छोट्या छोट्या अशा दगडाच्या मूर्त्या रचलेल्या आहेत.
तर आता आपण हरिश्चंद्रेश्वर मंदिराच्या आवारात आहोत. या मंदिराच्या एंट्रन्सला एक पुष्करणी आहे. इथे पहिले जुन्या काही दगडाच्या मूर्ती ठेवलेल्या होत्या. आताच्या कंडिशनमध्ये मंदिराचा गाभारा सुरक्षित आहे. मंदिराची थोडीशी पडझड झाली, झाडं पण उगलेली दिसत आहे. मागच्या बाजूला काही गुहा आहेत आणि साधारणतः दहाव्या शतकामध्ये जहाज राजाने जे बारा मंदिरं बांधले त्यांपैकी हे एक मंदिर मानलं जातं.
वाव, डायरेक्ट.
हरिश्चंद्रेश्वर मंदिराच्या डावीकडे एक छोटीशी गुहा लागते. या गुहेला केदारेश्वराची गुहा असे म्हटले जाते. या गुहेमध्ये एक मीटर उंच आणि दोन मीटर लांब असं शिवलिंग आहे. यात कंबरभर पाणी आहे. ही गुहा खरं तर चार खांबांवर तोलली होती, पण सध्या स्थितीला फक्त एकच खांब शाबूत आहे.
परतीच्या प्रवासाला आपण लागलोय मागच्या ठिकाणी आंघोळ वगैरे करून.
शांतता आणि किरकिर करणारा आवाज. तर आपण आलो होतो पाचनाईकडनं आणि हा जो रस्ता आहे हा खिरेश्वर खिरदरी अशा नावाचं काहीतरी गाव आहे, तर त्या रस्त्याकडनं येतो ना. हा आहे हरिश्चंद्राचा बालेकिल्ला. वरती जायला रस्ता नाही आहे, तिथे फक्त दोन टाक्या आहेत पाण्याच्या आणि डोंगराला जो कडा असतो, किल्ल्याला जो कडा असतो तो कडा आहे. त्या व्यतिरिक्त तिथे काहीच नाही बघण्यासारखं.
तीन किलोमीटर आलो पण पुढे इकडे.
हा, आणि हे माझे मित्र खूप माझ्या प्रेम करतात, अजिबात नाही, त्यांना कौतुकच माझं खूप आहे.
खूप कौतुक आहे.
आम्ही कंप्लीट तीन किलोमीटर रस्ता चुकलेलो आहोत आणि आता आम्ही परत वे बॅक टू
आम्हाला जायचं होतं नाशिक जिल्ह्यात, आम्ही गेलो पुणे जिल्ह्यात.
हरिश्चंद्रगडावर ना हरिश्चंद्र गडावरनं उतरताना पत्ता झाडी झुडपांमुळे तुम्हाला नाही कळत आपण कोणत्या रस्त्याने आलेलो असू किंवा काय, तर आपण रस्ता चुकू शकतो. आम्ही चुकलोय. आम्ही जवळपास तीन किलोमीटर खिरदरीच्या रस्त्याने येऊन लागलो आणि आम्हाला जायचं होतं पाचनाईकडे,
गावकऱ्यांना विचारायचं गाव कोणतं,
परत चढावं लागलं.
त्यामुळे परत चढावं लागले. तर प्लीज उतरताना काळजी घ्या, चढताना काळजी घ्या, रस्ता व्यवस्थित विचारत विचारत चला, कारण की या ठिकाणी तुम्हाला पाट्या नाही लागलेल्या, पाट्या नाहीत की मार्ग दाखवण्याकरता, त्यामुळे थोडीशी काळजीच घ्या.
गाव सांगायचं गाव.
हरिश हरिश्चंद्रगड किती मोठा आहे, रात्रीच्या अंधारात नाही दाखवू शकलो तुम्हाला मी, पण आता पाहून घ्या. ही जी वाट आहे मागच्या बाजूला त्या साईडला, तिथे हरिश्चंद्रगडाचा बालेकिल्ला आहे. ती वाट येते खिरेश्वर पुण्यामधून. हा आहे तारामती, मागच्या बाजूला तिथे आहे टेम्पल्स, महादेवाचे टेम्पल्स. त्या बाजूला आहे कोकणकडा आणि ह्या बाजूच्या मागच्या बाजूने म्हणजे ठाणे जिल्हा येतो आणि तिकडनं पण एक पायवाट आहे. आणि माझ्या मागे जिथून आपण चढतोय हा आहे अहमदनगरचा भाग, जो राजोळकडनं येतो, त्या बाजूने पण एक पायवाट आहे. ओव्हरऑल हरिश्चंद्रगडाला जवळपास सहा ते सात वाटा आहे आणि प्रत्येक वाट ही प्रत्येक म्हणजे तीन जिल्ह्यांमध्ये हा गड जो आहे तो विभागला गेला आहे.
तर मित्रांनो, फायनली आपण आता पासनी गावात उतरलोय. ही जी कमान आहे इथून आपण रात्री प्रवास सुरू केला होता आणि आता आपण उतरतोय. तर सकाळी साधारणतः साडेचार पासून आपण आपल्या प्रवासाला म्हणजे फक्त वरती मुक्काम केल्यानंतर फक्त तिथलं एक्सप्लोर करण्यासाठी सुरुवात केली होती. आता चार वाजले संध्याकाळचे, तर खूप वेळ लागतो एक दिवसामध्ये हरिश्चंद्रगड चढून उतरून आणि सर्व एक्सप्लोर करणं हे अशक्य आहे. तर मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेल की तुम्ही एक दिवस इथे मुक्कामच करावा. तर आत्ता आपली परतीची वेळ झालेली आहे. आमची ड्रायव्हरने आमची गाडी आणली आहे, संकेत ड्रायव्हरने. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ नक्की मला कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुढे भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
You're a superhero.